हे आरक्षण चॅलेंज होत नाही, मराठ्यांनी भिवू नका. या नोंदी सापडल्या ते चॅलेंज होत नाही. जर चॅलेंज करायचं म्हणलं तर प्रत्येकाची करावं लागेल, प्रत्येकाच्या. अगं बाय बाय बाय, 54 लाख नोंदी, 54 लाख तो वकीलच आणावं लागतील. काम कायमस्वरूपी करू द्या. तिचा आणि कायदा बनवण्याचा काही अर्थार्थी संबंध नाही. कायदा पारित झाला नोंदीच्या आधारावर, नोंदी सापडू द्या. कारण त्या नोंदी जर हक्काच्या सापडत गेल्या, जशा 54 लाख सापडल्या तशा, तर मराठ्यांच्या डोक्याचा ताण गेला. आणि तुम्हाला आता याच्यातलं विशेष काम सांगतो, हे आरक्षण चॅलेंज होत नाही, मराठ्यांनी भिवू नका. या नोंदी सापडल्या ते चॅलेंज होत नाही. जर चॅलेंज एखादा म्हणतो, एखादा म्हणजे ती जाणतेच नाव नाही घ्यायचं आजच्या बैठकीत, हे जाऊन तिकडे ते मग म्हणा तोंड खवळत बर का. चॅलेंज जर करायचं म्हणलं, नोंदी चॅलेंज होत नाही. हे मराठीने जर समजून घेतलं की मराठी करून टेन्शनच नाही घेत. जर चॅलेंज करायचं म्हणलं तर प्रत्येकाची करावं लागेल, प्रत्येकाच्या. अगं बाय बाय बाय, 54 लाख नोंदी, 54 लाख तो वकीलच आणावं लागतील. ते अशक्य. मराठ्यांची एकही नोंद चॅलेंज होऊ शकत नाही हो. मी तुम्हाला खात्रीपूर्वक शब्द देतो.
मराठा आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी समाजातून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी लावून धरली आहे. आपला निर्धार त्यांनी कायम ठेवलेला आहे. आणि इतकंच नाही तर जरांगेंनी 24 डिसेंबरचा अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे. अशातच आज मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातल्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाशी संवाद साधला. यावेळेस मनोज जरांगे म्हणाल्यात की 24 डिसेंबर नंतर सरकारला एकही दिवस वाढवून देणार नाही, आता माघार घेणार नाही. सरकारने कायदेतज्ञांच्या सल्ल्याने 24 डिसेंबरपर्यंतची वेळ मागून घेतलेली आहे, त्यामुळे जे जे ठरलं आहे त्यानुसार सरकारला आरक्षण द्यावंच लागेल. तर मराठा समाज मागास सिद्ध झाल्याचं निश्चित आहे आणि त्यामुळे मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण द्या. राज्यात आतापर्यंत 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यात, त्यामुळे आता आरक्षण द्यायला कोणतीच अडचण नाही आहे. आता देवही आरक्षण देण्यापासून रोखू शकत नाही असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. तर या आरक्षणाला आता कुठेही चॅलेंज करता येणार नाही, कारण 58 लाख नोंदी आहेत तर 58 लाख वकील उभे करावे लागतील. त्यामुळे मराठा बांधवांनी, मराठ्यांनो घाबरू नका, कुठलंही टेन्शन घेऊ नका. आता आरक्षण आणि आरक्षणाला कुणीही चॅलेंज करू शकत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य काल झालेल्या अंतरवाली सराटी या ठिकाणच्या बैठकीत त्यांनी केलेला आहे. मंडळी, आंतरवाली सराटी या ठिकाणी ही बैठक पार पडली आणि या बैठकीचे काही फुटेजेस सोशल मीडियावरती व्हायरल झाले. एका ग्राउंडमध्ये गाड्यांची जी पार्किंग आहे ती पार्किंग दाखवण्यात आली आणि खाली कॅप्शन्स होते की तुमच्या सभेला गर्दी नाही राहत तेवढी आमच्या बैठकीला गर्दी आहे. आमच्याकडे बैठकीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होत आहेत आणि असं म्हणत भुजबळ तसेच ओबीसी नेत्यांना हा टोला लगावण्यात आलेला आहे. या दरम्यान असं देखील सांगण्यात आलेलं आहे की ही काय गर्दी पैसे देऊन आणणाऱ्यांची नाही आहे, डोके मोजून पैसे देऊन आणणाऱ्यांची ही गर्दी नाही आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यात उत्स्फूर्तपणे आलेले हे मराठा बांधव आहेत. मंडळी, या दरम्यान असंख्य मराठा बांधव हे अंतरवाली सराटी या ठिकाणी केवळ बैठकीच्या आयोजनासाठी आलेले होते. मनोज जरांगे पाटील काय बोलतील, पुढचा निर्णय काय घेणार आहेत? परवाच मनोज जरांगे पाटील आणि गिरीश महाजन तसेच संदीपान भुमरे यांनी दवाखान्यामध्ये जाऊन त्यांची भेट घेतली होती. त्यामुळे आता आरक्षणाच्या लढ्यामध्ये जी मुदत मनोज जरांगेंनी सरकारला दिलेली आहे त्याचा पुढे काय होत आहे, त्याचबरोबर आम्ही मुंबईत येणार अशा पद्धतीचा निर्धार त्यांनी यावेळेस केलेला आहे. तर मुंबईत जाण्यासाठी काही आदेश आपल्याला मनोज जरांगे पाटील करणार आहेत का, किंवा मुंबईत जाण्यासाठी आपण काय काय गोष्टीची तयारी केली पाहिजे किंवा पुढचं पाऊल काय असणार, या सगळ्या गोष्टींबद्दल उत्सुकता ही मराठा बांधवांना या दरम्यान होते. आणि या बैठकीत काही निर्णय होईल का आणि पुढे या सगळ्या गोष्टींची रूपरेषा कशी असेल, या सगळ्यांच्या उत्सुकतेपोटी संपूर्ण महाराष्ट्रभरातून आयोजक, नियोजक, मराठा बांधव तसेच भगिनी यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी पुन्हा एकदा केवळ बैठकीसाठी मराठा बांधव एकत्रित झालेले होते आणि त्याच दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी हे महत्त्वपूर्ण विधान केल्याचं आपण पाहिलेलं आहे. ते म्हणतायत की मराठा आरक्षणाला आता कोणी चॅलेंज करू शकत नाही, करायचंच जर असेल तर जेवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत तेवढे वकील लावावे लागतील आणि हे वकील सध्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत का, अशा पद्धतीचा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केलेला आहे. जितक्या लाख नोंदी असतील तितके लाख वकील लागतील, हे शक्य नाही. मराठा बांधवांनी घाबरण्याचं कारण नाही, मराठ्यांना घाबरू नका, अशा पद्धतीचं वक्तव्य यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. तर मंडळी, या अशाच आणखी काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ज्या आपण आज दिवसभराच्या घडामोडींमधनं बघून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की कळवा, आवडत असेल तर शेअर जरूर करा.